नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस विषयी. बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणारा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य भरती संदर्भातची नवीन मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, अपडेट अशा पद्धतीची विषय पाहायला मिळतो. बघा, एक पत्र आहे, गट ड पदभरती दोन हजार तेवीसच्या समुपदेशनाबाबतचा विषय पाहायला मिळतोय. संदर्भ या ठिकाणी चार आहेत. ठीक आहे, आता संपूर्ण माहिती काय पाहूया. बघा, उपरोक्त विषयान्वये गट ड पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने आपली वर्ग चार या संवर्गात माजी सर्व्हिसमॅन या प्रवर्गातून निवड झाली असता आपल्याला या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक एक अन्वये समुपदेशनाकरता म्हणजेच कागदपत्र पडताळणीकरता बोलविण्यात आलेले होते. परंतु आपण सदर दिवशी समुपदेशनाकरता कोणतेही कारण न सांगता अनुपस्थित होता. तसेच पुनश्च आपणास संदर्भ क्रमांक दोन अन्वये दोन अन्वये समुपदेशनाकरता कागदपत्र पडताळणीकरता संधी देण्यात आली होती. परंतु आपण या कार्यालयाच्या ईमेल I डीवर दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी तुमची निवड ही तलाठी या पदावर झाली असल्यामुळे माझे पद प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना देण्यात यावे असा ईमेल केलेला आहे. तसेच आपण संदर्भ क्रमांक चार अन्वये गट ड पदभरतीबाबत दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने समुपदेशनाकरता पुनश्च संधी देण्याबाबत या कार्यालयास विनंती अर्ज सादर केलेला आहे. परंतु गट ड पदभरती दोन हजार तेवीसच्या संदर्भात संपूर्ण प्रक्रियेबाबत शासनाला यापूर्वीच माहिती सादर करण्यात आलेली आहे, त्यामुळे आपल्या विनंतीचा विचार केला जाणार नाही. बघा, या ठिकाणी परिस्थिती काय, माजी सैनिक म्हणून एक व्यक्ती आहेत, माजी सैनिक आहेत ते, त्या व्यक्तींची या ठिकाणी तलाठी या ठिकाणी देखील निवड झालेली होती, तलाठी या पदावर देखील आणि आरोग्य विभागाच्या गट ड या पदावर देखील त्यांची निवड झालेली होती. आता दोन्ही पदांवर निवड झाल्यानंतर त्यांनी दोन्हींपैकी एक पद त्या ठिकाणी निवडलं, ते म्हणजे तलाठी. आणि आरोग्य विभागाला त्यांनी आरोग्य विभागाच्या जे काही समुपदेशनाकरता त्यांना दोन वेळेस संधी देण्यात आली होती. तर तिसऱ्या वेळेस त्यांनी ईमेल त्या ठिकाणी त्या कार्यालयाला पाठवला आणि ईमेलवर त्यांनी सांगितलं की माझी तलाठी या पदावर नियुक्ती झाली निवड झालेली आहे, त्यामुळे माझे जे पद आहे ते वेटिंगवरील उमेदवारांना देण्यात यावं असे त्यांनी ईमेल त्या ठिकाणी पाठवला होता. आता बघा, तलाठीमध्ये त्यांची निवड झालेली असताना तलाठीची देखील नवीन यादी लागली आणि त्या नवीन यादी लागल्यानंतर त्यांचं जे काही पद आहे तलाठी हे पद देखील त्यांच्या हातून गेलं. तलाठी पद गेल्यानंतर त्यांनी ह्या कार्यालयाला, आरोग्य विभागाच्या कार्यालयाला पुन्हा एकदा त्या ठिकाणी अर्ज सादर केला आणि अर्ज सादर करून त्यांनी पुनश्च मला संधी देण्यात यावी समुपदेशनाची अशी त्यांनी विनंती त्या ठिकाणी केली. तर त्यावेळेस आरोग्य विभागातर्फे अशा पद्धतीची त्यांना माहिती देण्यात आली की जी काही संपूर्ण प्रक्रियेची माहिती आहे ती शासनाला देण्यात आल्यामुळे आणि तुम्हाला दोन वेळेस संधी देण्यात आली होती, सोबतच तुमच्याकडून आलेल्या ईमेलमुळे तुम्हाला पुनश्च संधी देणे किंवा तुमचा जो काही विनंतीच आहे तर त्या विनंतीचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे हे जे काही व्यक्ती आहेत, माजी सैनिक आहेत ते, तर त्यांचे दोन्ही पद या ठिकाणी गेलेले आहेत. ठीक आहे, एक तर तलाठी गेलेलंच आहे, सोबत आरोग्य विभागाच्या गट ड मधील देखील त्यांचे सिलेक्शन झालं होतं, ते देखील पद आता गेलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती आरोग्य विभागाच्या संदर्भात. त्यासोबतच वेटिंग लिस्टच्या उमेदवाराला संधी देण्यात यावी म्हणून त्यांनी सांगितले. बघा, वेटिंग लिस्ट जे आहे ते आता ह्या ठिकाणी लागणार आहे, लवकरच ती वेटिंग लिस्ट लागेल. वेटिंग लिस्ट लागल्यानंतर संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत दिली जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.